काहीच बराच वेळ मोबाईल बघून आता कंटाळा आला बसून बसून, तर म्हटलं चला. आणि मला आज आलेले आहे रंजनवडी, तर डोळं माझं वरून पण सुजलं आणि खालून पण सुजलं आहे. तर दळण वगैरे झालं आणि आत्ता जस्ट आनंदीला लॅपटॉप पण लावून दिला होता. ती बराच वेळ लॅपटॉप बघत होती व्हिडिओ, आणि आता खेळायला लागलेली आहे. आणि आता मग म्हटलं चला, आता मी शेटला कॉल केला होता कारण मला बाहेर जायचं होतं, थोडंसं काम होतं. ते म्हणले येतो म्हणून आणि आलेच नाही, ते तसेच गेले. मी अकरा वाजता फोन केला होता, आता साडेबारा वाजले. मी त्यांची वाट बघत तसेच बसले मोबाईल हे करत, आणि त्यांनी काय आले नाही. आता कॉल केला तर म्हटले मी बाहेर गेलो आहे, आल्यानंतर ना जाऊया. सो आता मग थोडीशी भूक लागली, सकाळी लाईटली खाल्लं होतं. आणि आता आज काही भाजी पण व्यवस्थित नाही आहे, म्हणजे माझ्या आवडतीची नाही आहे. तर आता थोडंसं खायचं, नंतर ना मग म्हटलं आता अर्धा ब्लाऊज राहिलेला आहे तो पूर्ण करावं, कारण ते राहिलं की तसंच राहून जातं म्हणून. तर असो, तर कंटिन्यू करा. चलो. तर गाईज माझं चाललेलं आहे रवा भाजायचं काम, कारण मी गेल्या रविवारी बाजारात आणला होता एक किलो रवा, कारण असं काही नसलं की आनंदीला लगे पटकन करून देता येतं. आणि यात मी एकदा भाजून ठेवला की मग आता बऱ्याच दिवस जातं, कारण एवढा कोण कोणाला आवडत नाही. मग इकडे या, थांब चकुला. तर गाईज मी शिरा बनवला आहे आणि दुधाच्या पातेलमध्येच बनवलं आहे, कारण त्यात दूध होतं थोडंसं शिऱ्यापुरतं. मग म्हटलं चला याच्यातच भरून बनवून घेऊया. आणि आता शिरा झालेला आहे आणि आता आमच्या पिल्लूला द्यायचं आहे खायला. आता एक आवनचं पार्सल आलं आहे, तर आम्ही आता घेऊन आले, रिसीव केले. तर बघूया याच्यात काय आहे ते.
बघू आम्ही बघतो. हाय, आम्ही ही मम्मी नाही शकत.
हा स्प्रे आहे, यामध्ये चेन स्प्रे म्हणून गाडीसाठी.
हे आहे ही ते
तर हे मागवलेलं होतं, पण हे फोडायला लई मज्जा वाटते, दुसरं काही असं नसतं.
मला मला पडू दे, मला पडू दे दे.
आणि त्याबरोबर हा ब्रश पण आलाय क्लीन करायला. तर गाईज माझी भाजी झाली आता. तर मी वाटण वाटण करून मस्त अशी भाजी बनवली. आणि पण माझा गॅस संपला, भाजी शिजली आहे, पण कुकर लावला होता भाताला. आता खालचा सिलेंडर आणून लावावं लागेल, तेव्हा चालू करते. एक बटन बंद केले का बघू, बंद आहे. तर अनुज भैयाला सांगते. तर अनुज भैया कोण सिलेंडर आणला आणि बसवून घेतला. सो गॅस चालू केला, कारण भाताचं म्हणलं परत ठेवायचं म्हणून.
तर वाटाणे मी अगोदर कुकरला शिजवून घेतले होते, तेच चालले माझं काय एक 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 एक. एवढं एक्सरसाइज करते तरी जॉलाईन पण किती मोठे दिसतात माझ्या.
मला कसं मला बिस्किट, मला बिस्किट.
तर गाईज माझी एवढी आज धावपळ झाली, म्हणजे जिमवरून आल्यापासून. अगोदर आले, चेंज केलं, फ्रेश झाले, नंतर वरती सकाळी गहू वाळायला टाकले होते, ते गहू काढून आणले, दळण घेऊन नेले, अगोदर स्वयंपाक केला, परत भांडी पडलेली भांडी घासली, दळण नेलं, दळण आणलं दळून, परत पाणी आणलं, परत चालत गेलो मी आनंदी फरसाण थोडं किराणा आण, म्हणजे किराणा ऑलरेडी भरलेला आहे पण फरसाण ते राहिलेलं म्हणजे रेग्युलर लागतं, ते नवीन नवीन संपत जातं, ते आणलं. म्हणून आता जेवण केलं, परत जेवल्यानंतरची भांडी घासली आणि आत्ता जस्ट रिलॅक्स बसलेले आहे. तरी नऊ वाजलेले आहेत. दररोज बारा आणि एक झोपायला वाजतात इथं. चेहऱ्याची सगळी वाट लागलेली आहे, लेट होतोय म्हणून. आणि मगाशी नानींना नानींनी गहू भिजत घातलं होतं, ते गहू दळू लागितलं, कारण उद्या कुरडई बनवायची आहे म्हणून नानीने मी गहू दळले. आता ते नानी गाळून पिळून काढतात, ते काही मला जमत नाही.
तर बघा माझं काय.
तर आनंदी फरसाण खातीये, आणलेलं सांडण नीट खाऊ, खाली पडलं ते मुंग्या लागतात त्याला लगेच. आणि उन्हाळा असल्यामुळं तर मुंग्यांना भरपूर मुंग्या लागतात इथं, कुठे काही पडलं की मुंग्याच मुंग्या. आणि जेवण पण काही एवढं गेलं नाही, आहोंनी खाल्ली अर्धी भाकरी, मी अर्धी भाकरी, उगाच भाकरी पण तशाच पडतात इथं, जास्त झाल्या उलट. मी चार केल्या, तीनच करायला पाहिजे होत्या, पण मला वाटलं एक एक खातील म्हणून, पण अर्धी अर्धी आम्ही दोघांनी अर्धी खाल्ली, नाना नानी पण तेवढीच खाते. उन्हामुळं म्हणजे उन्हाळ्यामुळे जेवण जरा कमीच जाते असं झालेलं आहे. म्हणून आणखी आमचे नाना आलेले नाही आहेत, तर नाना आल्यानंतर ना मग नाना नानी जेवण करते आणि परत त्यांचं पडलेलं भांडी वगैरे. आणि आत्ता आलेला आहे गुढीपाडवा जवळ, म्हणजे आज किती तारीख आहे, कॅलेंडर चेंज केलेलं नाही आहे मंथ वाटते, तर मग बघते, नाही चेंज आहे वाटते. मला आजची तारीखच आठवण आहे, चार तारखे राईट, उद्या पाच तारीख आहे, उद्या बिशी असते पाच तारखेला आमची. माझा काही नंबर पहिल्यांदाच लागला होता, त्यामुळे मला काही आता नुसते पैसे भरायचे आहेत. आणखी पाच सहा नंबर राहिलेले आहे, सप्टेंबरपर्यंत जाणार आहे ही बिशी. पण आता उद्याच्याला मला आहोंकडून कॅश घ्यावं लागणार आहे, कारण माझ्याकडे तेवढी कॅश नाही आहे. त्यामुळे अगोदर त्यांना सांगावं लागेल. आत्ताच दोन दिवस अगोदर मागितले तरी ते त्यांचं ते कामाच्या गडबडीने हाय तेच दरवेळेस जातं, उद्याच्याला परत हे करावं लागेल. पण आता द्यायचं आहे म्हटल्यावर लगे देऊन टाकावं ना, पण तसं नसतं, मागावं लागतं आपल्याला सारखं असं असतं न. आमच्यासारख्यांना घरगुती बायकांना न कमावणारे आम्ही, घरातली कामं करून पण आम्हाला तर असो, आजच्या ब्लॉगची एंडिंग इथेच करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.